नमस्कार, मी Archana Patil. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर हे काय आहे तुम्हाला माहितीच असेल, याला केळीचा कोका म्हणतात व त्याला म्हणजे केळफुलंही म्हणतात. प्रत्येकाच्या भागामध्ये याला वेगवेगळं नाव आहे. तर हा केळीचा कोका असा आपण सोलून घ्यायचा आहे आणि हे सोलून अशा छोटे छोटे आत केळी असतात ते आपण फण्या त्याच्या काढायचे आहेत. आणि ते काढायच्या अगोदर आपण हाताला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे हात काळे पडत नाहीत. तर ह्याने आपले हातसुद्धा काळे पडतात. तेल लावल्यामुळं जरा काळपटपणा लगेच निघून जातो. तर हे असं आपण जवळजवळ अगदी छोटासा कोका राहीपर्यंत आपण हे करायचं आहे. आणि ह्या अशा आतील ह्या पूर्ण दशा असतात त्या आपण काढायच्या आहेत. आणि ह्या फण्या अशाच ठेवल्या तर चालतील, किंवा जर तुमच्या सुटलेल्या असतील तर मग त्या एकत्र असे करून ठेवायच्या आणि मग सुरीनं किंवा विळतीनं तुम्ही चिरून घ्या त्या. आणि जवळजवळ म्हणजे सगळ्या आतल्या त्या दसोट्या तुमच्या निघाल्या पाहिजेत. चुकून एखादी दोन जरी दसोट्या त्या राहिल्या तर तो कोका आपल्याला चवीला कडवट लागतो, म्हणून पूर्ण आतल्या दशा त्याच्या काढायच्या आहेत. तर हा कोका आपला खायला खूप पौष्टिक आहे आणि ह्याच्यामुळे आपली दृष्टी नजर सुधारते, म्हणून हा आपण कोका खायचा आहे. लहान मुलं जरा खायला कंटाळा करतात तर अशा पद्धतीनं आम्ही हा सोलून असा एकत्र लावून ठेवलेला आहे. आणि तो आता जो अगदी छोटासा राहिलेला असतो भाग तो आपण असा छिनून घ्यायचा आहे. त्यातले फुल निघत नाही, त्यामुळं असं आपण विळतीनंच जसं आपण कोशिंबिरीचं वाळूक जसं आपण छिनतो तसं त्या पद्धतीनं आपण असा हा छिनून घ्यायचा आहे. तर पूर्ण ह्या पद्धतीनंच आपण सगळा कोका चिरायचा आहे आणि तो चिरलेला जो कोका आहे तो आपण पाण्यामध्ये टाकायचा आहे. तर एका पातेल्यामध्ये पातेल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्या भांड्याला तेल लावल्यानंतर त्याच्यात पाणी घ्यायचं आणि ते पाण्यामध्ये असा हा चिरलेला जो बारीक केलेला कोका आहे तो आपण टाकायचा आहे. आणखी एक तुम्हाला सांगायचं राहिलं, ज्यावेळी आपण कोका सोलून घेतो ना त्यावेळी कोक्यामध्ये बारीक चीक असतो किंवा ते जर कोक्याचं पाणी आपल्या कपड्यावरती पांढऱ्या शुभ्र असं उडलं तर त्याचे डाग जाता जात नाहीत, त्यामुळं काळजीपूर्वक आपण हा कोका निवडायचा आहे. तर अशा पद्धतीनं त्याच्या आतल्या दशा काढलेल्या आहेत.
तर आता हे आपण चिरून बारीक बारीक ह्याचे काप करून घेतलेले आहेत आणि ह्या आपण पातेल्यामध्ये अर्ध पातेलं पाणी घेऊन त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर त्या पातेल्याला त्याचा चीक चिकटतो म्हणून आपण त्या पातेल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि ह्याच्यावरती पाणी आलं पाहिजे. हे आता काळपट पाणी जे दिसतंय हे आपण एकदा दोनदा धुवून काढायचं आहे.
आता आपण जर सकाळी करायचं असलं तर रात्री भिजत घालून ठेवायचं आणि रात्री करायचं असलं तर सकाळी भिजत घालून ठेवायचं. उद्या सकाळी आता आपण याच्यामधलं पाणी एकदा दोनदा धुवून काढायचं आहे आणि पाणी दुसरं पाणी स्वच्छ पाणी घालून आणि तुरीची डाळ घालून हे उकडत ठेवायचं आहे. रात्री भिजत घातलेला तो कोका आपलं सकाळी उठल्यानंतर आपण त्याचं पाणी काढायचं आणि दुसरं स्वच्छ पाणी घालून त्याला उकळी द्यायची आहे. एक 5-10 मिनटामध्येच तो शिजतो. आता हा मस्त आपला हा कोका शिजलेला आहे ना, असा आम्ही चाळणीत नितळायला ठेवला आहे. आता ही आपण अशी कढी तापत ठेवलेली आहे. तर आता त्याच्यामध्ये आपण तेल ओतायचं आहे. तेल जरा जादा घालायचं नेहमीपेक्षा. हे कांदा आणि कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. ही उकडलेली भाजी थंड झालेली आहे. आता ही आपण पिळून घ्यायची.
जिरं मोहरी तडतडल्यानंतर कांदा वापरायचा आहे आणि कांदा नेहमीपेक्षा जादा घालायचा आहे. कांद्यामुळं जास्त चव येते. कांदा जर कमी पडला तर इतकी टेस्ट येत नाही, त्यामुळं कांदा भरपूर वापरायचा आहे आणि हळदही घाला.
थोडीशी हळद पण वापरायची. घेतलेली आहे. तर ही आता शिजल्या कशी ओळखायची, हे दाबल्यानंतर एकदम मऊसूत होतं. आता ही भाजी आपली शिजलेली आहे. आता आपण ही थंड करून अशी पिळून घ्यायची, करकचून पिळायची, त्याच्यात पाणी राहिलं नाही पाहिजे. आता कांदा पण आपला असा भाजत आलाय. कांदा लालसर झाला की ह्याच्यामध्ये आपण चटणी, मीठ आणि थोडीशी हळद टाकून ही भाजी टाकून परतून घ्यायचं आहे. आणि भाजी शिजल्यानंतर एवढासा गूळ घालायचा आहे. गूळ
तर हा कांदा आपला लालसर झाला की आपण त्याच्यामध्ये चटणी घालायची आणि ह्याला दुसरा कुठलाच मसाला आपण वापरायचा नाही, फक्त चटणी मीठ घालायचं आहे. आणि ते पिळलेलं जे मिश्रण आहे ते आपण ह्याच्यामध्ये आता ओतायचं आहे आणि ते आपण एक जीव असं हलवायचं आहे. ते हलवून झाल्यानंतर थोडीशी 1-2 मिनटं त्याला वाफ द्यायची आणि त्याच्यामध्येच गूळ घालायचा आहे. आणि या पद्धतीनं आपली भाजी तयार झाल्या. तर ह्या भाजीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही याच पद्धतीनं भाजी करून बघा आणि भाजी तयार झाल्यानंतर वरून कोथिंबीर टाका तर खूप छान भाजी टेस्टी होईल.